तर नमस्कार मित्रांनो, अ, खूप दिवसापासून कमेंट येतात, दादा तुम्ही सगळ्यांची बाईट घेता, एकदा सोन्या ड्रायव्हरची बाईट घ्या, कारण की बरेच अ, गाड्या ते हाणतात आणि फायनलसाठी पात्र राहतात. असे सोन्या ड्रायव्हर आपल्यासोबत. दादा नमस्कार, काय आपला परिचय द्या, पण पूर्ण नाव काय आहे, अ, नाव कुठल्या नावाने ओळखलं जातं बैलगाडी क्षेत्रात?
नमस्कार. माझं पूर्ण नाव सुनील अनिल चव्हाण, गाव रामोसवाडी बोर.
बरं बरं.
मला बैलगाडा क्षेत्रात सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर म्हणून ओळखतात.
सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर, कसं काय नाव पडलं हे?
रामोसवाडीकर हे मा टोपण नाव पहिल्यापासून सोन्याचेच नाही का, म्हणजे मला सगळी तालमीत सोन्या म्हणायची.
बरं, हां,
तालमीत होतो तेव्हापासून मी मला सोन्या म्हणतात, गरिबी सगळे सोन्या म्हणतात, त्यामुळं आपली सोन्या नावाने ओळख आहे.
बरं. अ, अ, कुठलं गाव म्हणलं आपलं?
बोर रामोसवाडी.
भोर रामोसवाडी. अ, एवढ्या लांबून अ, एवढ्या लांब येत आहे नाही का, कसं काय बाबा येणं करताय तरी?
हो, मी राहायला बारामतीला असतो, त्यामुळं तिकडून जवळ पडतं यायला मला.
बरं. अ, राहायलाच बारामतीला आहे तुम्ही.
हो, आमचं गाव बोर आहे, पण मी इकडे अकॅडमीला आमच्या इथली पोरं आहेत त्यांच्याबरोबर असतो आपल्या इकडं.
बरं.
इकडून मग निवांत असलो की मैदानावर जायचो, तसंच मैदानावर येतो इकडं.
हं. अ, कधीपासून बैलगाडी क्षेत्रात आहे तुम्ही?
बैलगाडा क्षेत्रात तीन वर्ष झाले असतील, चौथं वर्ष लागलं जूनमध्ये, चौथं वर्ष लागलं.
चौसष्ट म्हणजे कसं काय नाद कसं काय लागला बैलगाडा शर्यतीचा?
नाद ह्यो आमच्या इथला पहिला नाग्या म्हणून बैल पळत होता, त्या नाग्यापासून नाद लागला आपल्याला.
बरं,
मग आपण सर्किट बैल घेतला आपल्याला, एक आदत खोंड घेतला होता,
नाग्यापासून नाद लागला. हं.
त्या बैलापासून मग नाद लागला आपल्याला.
म्हणजे जॉकी म्हणून कधीपासून ओळख झाली नक्की?
जॉकी असंच एकदा फेरायला हा माझी गाडीच नाही कोणी आणली आपल्या वासराची नाही का, नवीन वासरू होतं, दोघं तिघं जण म्हणली बाहेर बिहेर जाईल नाही का, मग गाडी नाही कोणी आणली.
बरं. हं. हां
मग एक माझा मित्र होता त्याला बसवला, तिथून नंतर मग मीच बसायला लागलो. म्हणलं आता दुसऱ्याला नाही का हे करण्यापेक्षा आपण स्वतः आणावी, मग तिथून पुढं बसायला लागलो मी,
हां, तिथनं सुरुवात झाली म्हणतात, बरोबर आहे का?
सुरुवात झाली आपली. हा
आज अ, सगळीकडेच अ, नाव गाजतंय, पण अ, सुरुवात केली तिथनं प्रवास कसा होता नक्की, प्रवास कसा चालू होता?
प्रवास म्हणजे पहिलं कसं आपण असं कोणाच्या मागं लागत नव्हतो की गाडीवर बसवा, कारण आपला स्वतःचा बैल पळत होता, मग एक वासूर चांगलं पळत होतं आपलं सर्किट, मग त्याच्यात गाडीवर बसायचो.
बरं.
मग हळूहळू चर्चेत यायला लागलो, मग सर्किट चांगला चर्चेत यायला लागला, मग बैलला स्पीड बी चांगलं होतं.
हं. बरं
मी तालमीत होतो पुण्यात, तिथून मी तो ससा आणला, ससा म्हणून माझ्याकडे एक बैल आहे पुण्यात असतो तो, तो बैल आणला मी, आणि त्या बैला बसून आपली मग हे सगळी सुरुवातच झाली.
बरं. हां हां. बरं.
त्या बैलावर जेव्हा आणला तेव्हा मी आपण पहिल्यांदा दोन नंबर केला आमच्या इथं बोरमध्ये किवतला सर्किट ससा.
अ, कुठं केलता नक्की, कुठ कुठली गाडी पळालेली? सर्किट आणि सस ही गाडी पळाली.
हो, स ती गाडी पळली.
अ, पण नाव कधीपासून चर्चेत कुठल्या मैदानापासून आलं बाबा, एखादं मैदान असं सांगा त्या?
नाव आमच्या इथं बोरला एक नंबर केला मी, तिथून पुढं मग चर्चेत आलो मी, आणि मयूर तळेकर आपलं समालोचक, ते त्यांनी आपल्याला लय उजेडात आणलं.
बरं बरं बरं. मयूर तळेकर यांनी उजेड आणलं का बरं असं नक्की का?
मयूर तळेकर लय मयूर तळेकर म्हणजे मैदानात माही चर्चेचा लय करतं कधी पण, काय असेल त्यांचं माझ्या प्रेम बिम पण ती चर्चा लय करतात आपली कधी पण.
हां हम्म.
त्यांनी आपल्याला उजेडात आणले, उजेडात आणलं.
त्यांनी उजेड झाला, बरोबर आहे का?
हा
आज अं, एवढं नाव झालंय, पण अं, ह्या मागचा एक कष्ट कोणाला माहीत नसतं, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आज जर तुम्ही गाडी पळवताय, आज सगळ्यांना दिसतंय बाबा गाडी चांगली हाणताय, पण ह्या मागचं कष्ट कसं होतं बाबा नाही का? सुरुवात कशी होती, गाडी हाणताना काय बाबा त्रास होतो, काय त्रास असतो, काय नसतो, हा सगळ्यांना कळू द्या एकदा.
नाही गाड्या आणताना त्रास म्हणजे आता हे कसं असते, या क्षेत्रात उतरल्यावर जे ते नाही का, जो या क्षेत्रात आहे त्याला बाबा कळतं.
हम्म.
सगळ्यांना वाटतं ड्रायव्हरांना लय पैसे मिळतात नाही का, पण पडल्या बिडल्यावर कोण बघायला बी येत नाही.
हम्म.
म्हणजे जी ठराविक आहेत आपल्यातली ती येतात, मग खर्च बी करतात.
बरं. हम्म.
पण जे आता समजा काय काय आहेत ना ती विचारत बी नाहीत तुम्हाला किती लागले नाही तर काय, ती आज पुरती असतात.
बरं.
आज तुझी गाडी आली तोवरच तुला ओळखत, नंतर कोण कोणाला ओळखत नाही,
हम्म. म्हणजे जोपर्यंत आपण गाडी हाणतोय तोपर्यंत आपली ओळख आहे, आणि एकदा घरी असलं की मग कसं?
तोपर्यंत आपली ओळख घ्या. आता चार अड्डा म्हणजे आता समजा असा विषय, चार अड्डा जर दिसलो नाही ना मी की पाचव्या अड्ड्यात आपल्या विचारत नाही, कडे गेलं तरी ओळख येत नाहीत, असा विषय.
बरं, अशी सुद्धा माणसं आहेत का?
अशी सुद्धा माणसं आहेत, पण काय काय अशी आहेत आयला दिसला नाही की म्हणणार आयला सोन्या कुठं दिसला ना आज, म्हणजे असे फोन बी करून विचारणारे आहेत.
मग काय किस्से? हां. हम्म. बरं, काय किस्से आहेत का असे आठवणीतले, कायम ते आठवणीत राहतील?
असं आहेत असं काय काय बरं का, पण जवळची त्यामुळं काही सांगू शकत नाही कुणाचं आहेत, पण आहेत असे काय काय किस्से आहेत आपले.
हां. अं, काय सांगताल आयुष्यातील टर्निंग पॉइंट बैलगाडी क्षेत्राला कधी ठरला तुमचा नक्की?
तसं टर्निंग पॉईंट्स असं काही नाही सांगता येत आपल्याला एवढं, पण व्यवस्थित चालू आहे.
हम्म. म्हणजे हा.
क्षेत्रात आल्यापासून नाही मागे नाही का दिवस चांगला आलं माझं, सगळंच व्यवस्थित आलं.
हम्म. बरं.
मी पहिले चांगली पैलवानकी केली, दहा वर्षे पैलवानकी केली.
हां. दहा वर्ष पैलवानकी केली.
हा दहा वर्षे पैलवानकी केली.
बरं.
गेल्या वर्षी सोडून दिली, बास केलं नाही का, खांद्याला मला लागलं होतं, तिथून पुढं बास केली मी.
बरं. अं, काय दुखापत झाली का बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आले तुम्हाला काय?
बैलगाडा क्षेत्रात एकदा टाका पडलं होतं मला, गाडी बाहेर गेली, मी खाली बिल नाही पडलो, फक्त लागलो होतं.
बरं. हां.
इथं अकरा टाका पडलं होतं पायाला.
अकरा टाकं पडलेलं.
हा अकरा टाका पडलं होतं.
बरं, किती दिवस रेस्टवर होता?
रेस्टवर तरी पंधरा वीस दिवस होतो.
अकरा टाका म्हणून पंधरा वीस दिवस फक्त.
हो हो फक्त रेस्ट.
म्हणजे काय काय सांगा, बैलगाडा एक नाद कसा आहे हा नाद?
नाद म्हणजे करमत नाही हो हे, म्हणजे कसं एक व्यसन, म्हणजे कसं म्हणतो एखाद्याला पिणाऱ्याला दारूच लागते, तसा विषय नाही दिसलं की वेगळं, म्हणजे असं नाही का आपण जरी आता आज मैदानावर नसलो तरी घरी लाईव्ह लावून बघत बसायचं का बसायचं, म्हणजे आपल्याला त्यात आवड आहे,
हम्म. बरं. हां. हम्म. बरं. म्हणजे एक व्यसन म्हणता येईल, बरोबर आहे का?
व्यसन लागलं का झालंय म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये.
बरं. अं, कसं असतं?
पण आता कसं आहे माहिती आहे का, जे तो काय म्हणतो या बैलगाडा क्षेत्रात पैसे घालवतात नाही का, म्हणजे काय काय निकली घालवली, पण आम्ही असं म्हणजे नाही का बैल स्वतःचा पळतो माझा.
बरं.
आता घरी सहा वासरं आहेत पळणारी, दोन तीन वासरं विकली मी, अजून सहा वासरं आहेत घरी चांगली पळणारी आहेत.
हां. बरं. बरं.
असं नाही प्रत्येक मैदानात माझा एक वासरू पळायला असते.
हां.
चर्चेत आलं की आपलं देऊन टाकायचं, पैसे करायचं असं म्हणजे काय नाद बी करायचं आणि या क्षेत्रात काहीतरी कमवत राहायचं,
म्हणजे अं, सगळंच करताय एकंदरीत म्हणता येईल, बरोबर आहे का?
सगळं करायचं आपलं.
नाद सुद्धा होताय, पैसे सुद्धा कमवताय, म्हणजे कधी ग हातात पदरचे पैसे कधी भरता भरला भरायला लागले नाही?
पैसे झालं पदरचं पैसे नवीन नवीन होतो तेव्हा बाडी बिडी नाही का असे भरायचो. नंतर नंतर बैल पळायला लागला का बैल राहायला लागला, मग त्याचा त्यांनीच खर्च काढला.
हां.
आणि मग अशा दिवसभर गाड्या आणले की ह्यातनी आपलं भाडं बिडं नाही का हे द्यायचो, ड्रायव्हरचा खर्च काय नाही. आपल्या आमच्यातल्या गाड्या आमच्या गावातल्या सगळ्यांच्या गाड्या आणतो, कोणाकोण रुपया घेत नाही, कधी म्हणत बी नाही.
हां, स्वतः.
आणि ती फायनल राहिली होती अशी पाकडी त्याच्यात मध्ये तुला किती पैसे घ्यायचे ते घे.
बरं, म्हणजे असे सुद्धा आहेत, बरोबर आहे का?
हां अशी पण आहेत आमच्यात, मग लय मालक आहेत असे.
हम्म.
आता हे पक्षाची गाडी आणतो मी नाना, हे लय रॉयल माणूस आहे, लय म्हणजे लय रॉयल माणूस.
बरं. हा, मग काय सांगता, कुठल्या कुठल्या माणसं सहकार्य लागतंय लागतंय तुम्हाला?
आता बाई ह्या भागात बारामती भागात म्हणलं तर नानाचा आपल्याला लय मोठा सपोर्ट आहे.
बरं, अजून कोणाकोणाचा लागतोय सपोर्ट?
नानाचा तसं आहेत म्हणजे ड्रायव्हर दिलीप नाना, दिलीप नानाचा लय मोठा सपोर्ट मैदानात नाही, मग चांगल्या गाड्या बी देतं आपल्याला हाणायला बी.
बर. हां. बरं, अं, कोण आहे बाबा प्रेरणास्थान असते एखादं, ह्या माणसाकडे बघून अं, तुम्ही पण जॉकी बनण्याचा प्रयत्न करा, असं कुठला माणूस आहे नक्की?
नाही तसं म्हणजे आपलं असं प्रेरणास्थान कोण नव्हतं. आमच्या मोठ्या भावाचा मला सपोर्ट होता लय, अजून बी सपोर्ट मोठ्या भावाचा.
बर. काय काय कसं सपोर्ट असतो?
मोठ्या भावाचा कसा विषय म्हणजे आमच्या घरात बैलगाडा क्षेत्रात असं एवढं कोण नव्हतं, आपल्यापासून सगळं चालवलं.
हम्म.
आमचा मोठा भाऊ फक्त बघून बघून असं लय अनुभव आहे त्याला, तो सांगतो मला बाबा असं झाल्यावर असं होईल, अशी गाडी आण तशी आण, तो सांगतो आपलं सगळं.
बर. हम्म. काय
दिलीप नाना एक आमचा मोठा भाऊ, बाकी नाही कोण एवढं नाही बाकी.
तेवढं दोघांना प्रेरणास्थान मानता.
हो प्रेरणास्थान आपण मारतो.
बरं, आता काय सांगता, बैलगाडीचे एक चांगले अनुभव येतात, वाईट सुद्धा अनुभव येतात, बरोबर आहे का? एक चांगले अनुभव सांगा, काय आलेत बैलगाडी क्षेत्रातून, चांगले अनुभव काय आलेत नक्की आजपर्यंत?
चांगले अनुभव म्हणजे कसं असते माहिती का, आता समजा दिवस आपलं जर उलट असलं तर लोक आपल्याला विचारत बी नाही.
हम्म.
ज्यां हां कोण कोणाचं नसतं, दिवस उलट असले की कोण कोणाचं नसतं.
म्हणजे कोण कोणाचं नसते. हम्म.
आता चार आठ गाडी राहायला लागली ना की लाईन लागते मागं की गाडी आणायला, आमची गाडी आणा तुम्ही, आमची गाडी आणा.
हम्म. गाडी हाण. बर.
पण दोन मैदानं जर बाबा थोडे मार खाल्ला कोण विचारत नाही.
हम्म. म्हणजे हे आपले अ, च- चांगली एक कळतं, कळलं, बरोबर आहे का?
हो एवढं कळलं आपल्याला.
एवढं बैलगाडी क्षेत्र कळलं, पण वाईट क्षण कुठले बैलगाडी क्षेत्रातले, वाईट क्षण कुठले तुमच्या बा हे नाही, हे क्षण कायम आठवणीत राहतील, ते आयुष्यभर विसरू शकणार नाही, असे कुठले क्षण आहेत?
म्हणजे असं कसं होतं माहिती का, आता समजा आपण ह्यांची गाडी आणतोय समजा रोज, म्हणजे नाही का दोन तीन आठ मार खाल्ल्यावर जर दुसरा नवीन ड्रायव्हर आणून बसवलं मग वाईट वाटतं, म्हणजे नाही का ह्याला एवढे दिवस आपण पळवला, यांना एक एक नंबर करून दिलं, फायनलला ठेवला, बिनजोड करून दिलं, काय असेल ती, पण एका दिवस नाही दिलं की मग वाईट वाटतं ती.
बर. हां. हम्म. हम्म. वाईट वाटतं मला कुठंतरी,
हा मनाला म्हणजे आतून असं वाटतं याला आपण कुठंतरी कमी पडलो काय यांच्यासाठी असं वाटतं.
आपण कुठंतरी चुकतोय. हां, म्हणजे असे चांगले सुद्धा क्षण अनुभव येतात.
काय काय मालक अशी पण आहेत की मी म्हणजे माझे मित्र नाही का, म्हणजे आपले ओळख झाली फक्त अशी, मला एक दोघांनी सांगितलं लय पोरं गरीब आहेत, मी असले पैसे बी नाही घेत त्यांच्याकडून, त्यांना बी माहिती मी त्यांच्याकडून पैसे बी घेत नाही, मागं फोन बी करत नाही, गट काढला तरी पैसे मागत नाही मी त्यांना.
हां. बर. हां. म्हणजे आज पण आज पण असं कधी झालंय का बाबा, नाही का एक अ, अपेक्षा असते माणूस क- सगळं काय पैशासाठी करतोय, बरोबर आहे, काय बी असू द्या.
हो बरोबर आहे.
मग असं काय झालं की बाबा नाही का खरेदीची इच्छा होती पण लोकांनी पैसे दिले नाहीत, असं कधी वेळ आली का नाही, जेव्हा आपण गाड्या बसवल्या त्यांच्यावर पैसे दिले दिले नाहीत, असं कधी आली का वेळ?
नाही असं नाही कधी झालं बरं का माझ्या बाबतीत, कारण आपण समजा असं कसं आहे, आपल्या कोण देण्याची भावना असली तर आपल्याला येणे कधीच कमी पडत नाही, फक्त मनातून देण्याची भावना पाहिजे, येणं कधीच कमी पडणार नाही, कधीच कमी.
हम्म. बरोबर आहे. हम्म. येणं कमीच पण आणि आजपर्यंत म्हणजे आता कसं सांगताल बैलगाडी क्षेत्रात एक अं, कसं चाललंय घर परि सगळं कसं चाललंय?
सगळं व्यवस्थित आहे आमचं, म्हणजे काय आम्ही लई मोठी बी नाही, म्हणजे मापाडामध्ये आपलं सगळं नाही का परिस्थिती.
बर.
भाऊ आहे मला एक मोठा, माझ्या बहिणीचं मोठे लग्न झाले, मी सगळ्यात बारीक.
बर. हम्म.
आमचं फादर शेती करतं, पहिलं कारखान्यात होतं नाही का, आता शेती करतं.
हम्म.
आणि मोठा भाऊ आमचा कंपनीत आहे, पण आपल्या घरी मी सांगितलं बाबा हे वासरू घेतलं की ते आमचा भाऊ तयार करतो, पडद्यामागचा हिरो मोठा भाऊ तो तयार करून देतो, आपण फक्त मैदानात हाणायचे, बाकीचं सगळं कष्ट त्याचं तो घेतो.
बर. मोठा भाऊ. आपण फक्त
बाकी
काय सांगता भावाबद्दल आज काय सांगता?
भाऊ आमचा काही तालमीत असल्यापासून त्याचा आपल्याला सपोर्ट आहे. खर्च बी तालमीत करायचा मा आमचं दाजी करायचं, मोठा भाऊ आमचं एक ह्याचं पार्टनर होतं परभणीचं सुनील गडदे, ते बी करतं.
बरं. हम्म. बरं. हां.
ते ससा पळतो ना, हां ते त्यांचा मला हा लय सहकार्य आपल्या क्षेत्रात.
बरं ससा ते म्हणजे सगळ्यांचं सहकार्य लाभतं म्हणायला.
मग दोन्ही क्षेत्रात आपलं सहकार्य झालं, कुस्तीत पण लय झालं आणि आता आणि दोन्हीत पण टॉपला.
हम्म. हम्म. होय.
म्हणजे असं नाही तिकडे बी चांगलीच एक नंबरात मी कुस्त्या करत होतो, चांगल्या कुस्त्या करत होतो माझ्या वजनी गटात.
हां. हां.
मग बेचाळीस किलो आपलं सत्तावीस किलोपासून सत्तावन्न किलोपर्यंत प्रत्येक गटात नंबर आहे, प्रत्येक गटात नंबर आहे.
प्रत्येक गटात नंबर आहे. म्हणजे पहिलवानकी बी करायचा, पहिलवानकी सोडली नंतर आता हां.
पहिलवानकी बी करायची. मयूर मयूर भाऊ आमचं सांगतात, सुनील मोरे सरकार दोघं बी सांगतात त्यांना, ज्यांना परत आपलं विकास सर ज्यांना ज्यांना मला ओळख येत ना ती सगळ्या माझ्या कुस्तीचा बी इतिहास सांगतात आणि बैलगाड्याचा बी सांगतात, मोठ्या इतिहास सांगतात.
बर. हम्म. बर. म्हणजे कुस्तीचा पण मोठा इतिहास आहे तुमचा, बैलगाड्यात बी आता मोठा इतिहास झालाय आणि रेग्युलर प्रगती करत चाललाय, बरोबर आहे का?
हो दोन्ही प्रगती करत चालू.
आणि मित्रांनो बघू शकताय आजपर्यंत खरंच अं, सोना ड्रायव्हर रामोसवाडी यांचं नाव म्हणजे परत म्हणजे अखंड महाराष्ट्रात असं अं, व्हायला लागले. खरंच आज कुठेतरी कष्टाच्या जोरावर माणूस इथपर्यंत आलाय म्हणताय. कुस्ती केली, कुस्तीतून परत बैलगाडी क्षेत्रात आलाय, बैलगाडी क्षेत्रात सुद्धा चांगलं नाव केलं, एक नंबरला आता नाव चाललंय आणि त्यामागचं कष्ट सुद्धा त्यांचं खूप आहे तसं म्हणायला गेलं तर. आज एवढ्या कष्टाने आज दादा एवढा उभा राहिलाय, तर दादा खरंच तुम्हाला जेवढ्या शुभेच्छा द्यावं आणि खरंच तुमच्याकडून एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट, एक व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे बघितलं जाते आता. तर चला पुढील वाटचाल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जसं नाव करताय प्रामाणिक एक ड्रायव्हर म्हणून ओळखलं जात आहे, असंच काय ओळखत राहू, कुठलाही गालबोट न लागो तुमच्या अं, चरित्र्याला, ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.